काँग्रेसमधील 14 नव्हे तर 35 माजी नगरसेवकांचा गट महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेत प्रवेश करणार आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल. दहशतवादी तळाप्रमाणे विरोधकांचे राजकीय तळ उद्ध्वस्त करण्याची व्यूहरचना करण्यात आली आहे, अशी माहिती आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. निवडणुकीपूर्वी शहराची हद्दवाढ व्हावी अशीच आपली भूमिका आहे. Kolhapur महापालिकेची निवडणूक 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीनं होण्याचे संकेतही क्षीरसागर यांनी दिले. 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यापासून सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये प्रवेश करण्यासाठी अनेक जण तयारी करतायत. Kolhapur महापालिकेतील काँग्रेसच्या 14 माजी नगरसेवकांचा एक गट शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा गेले महिनाभर सुरू आहे. या चर्चेला आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज दुजोरा दिला. 14 नव्हे तर 35 माजी नगरसेवक शिवसेना शिंदे गटात येणार असून जूनच्या पहिल्या आठवड्यात राज्यस्तरीय नेत्यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होईल असं क्षीरसागर यांनी सांगितलं.
35 आहेत, 35, 14 नाही 35 आहेत. यादीसह दाखवू का? आता दाखवू तशी काही गोष्टी झाकून ठेवाव्या लागतात. योग्य वेळी लवकरच पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यात काही प्रवेश पहिला घेऊ, टप्प्याटप्प्यानं घेऊ, मस्त डालू, विविध ठिकाणचे अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करू.
अन्य पक्षातून शिवसेना शिंदे गटात अनेक जण येणार असले तरी निष्ठावंतांवर महापालिका निवडणुकीत उमेदवारी देताना अन्याय होणार नाही असंही आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. शिवसेना शिंदे गट पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढवणार असून पहिला महापौर शिंदे सेनेचा होईल, तसंच 4 सदस्यीय प्रभाग होण्याची शक्यताही क्षीरसागर यांनी व्यक्त केली.
आम्ही पहिला महापौर या ठिकाणी शिवसेनेचा घडवल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वजण एकीनं काम करतोय. अनेक आता पालकमंत्री असतील, मी असेन, आमचे सर्व जिल्हा प्रमुख आहेत, महानगराचे अध्यक्ष आहेत, यांनी तर गेले 40-40 वर्ष पक्षासाठी योगदान देणारी माणसं माझ्यासोबत आहेत. मला जे त्यांनी सांगितले ते जे एक मतदारसंघ ड वर्ग महापालिकेत 2015ला जी निवडणूक लढली गेली त्यामध्ये 4 मतदारसंघाची एक.
Kolhapur शहरात दरवर्षी उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीला पूर रेषेतील बेकायदा बांधकामं कारणीभूत आहेत. गेली 15 वर्ष महापालिकेचे नेतृत्व करणाऱ्या काँग्रेसच्या एका नेत्यानं तर आपली अतिक्रमित बांधकामं वाचवण्यासाठी पूर रेषेची मोडतोड केली अशी टीका आमदार सतेज पाटील यांचं नाव न घेता केली.
त्या काही कालावधीमध्ये Kolhapur चं नेतृत्व करणाऱ्या एका नेत्यानं अशी म्हणजे नागमोडी ब्ल्यू लाईन केलेली आहे. म्हणजे स्वतःचं हॉस्पिटल वाचवायचं, स्वतःचं हॉटेल वाचवायचं ब्ल्यू लाईनमधनं आणि दुसऱ्यांना दानीला द्यायचं. ही जी काही सिस्टीम Kolhapur आत राबवली गेली आहे काही दिवसामध्ये, यामुळेच Kolhapur आत नुकसान झालं आहे.
Kolhapur महापालिकेची हद्दवाढ व्हावी अशीच आपली भूमिका असल्याचंही आमदार क्षीरसागर यांनी नमूद केलं.